सामाजिक संबंध राहिलेले आहेत मुलांच्या आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने म्हणजे पवार कुटुंब सुळे कुटुंब पक्ष या आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो ने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जी लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते मला अजूनही विश्वास बसत नाही तो फोटो बघून असं वाटतं आहे आता ते माझ्याकडे बघून हसतील आणि एक अतिशय मनमिळाव स्वभाव कामाला वाघ आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन नाटवतंच्या तेव्हा म्हणजे अशा एक एक आठवणी कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत मी एवढंच म्हणेन का हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी संघटनेसाठी सगळ्याच आमच्यासाठी आहे त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांची ही जी पोपळी आहे ही सोलापूर काय मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात भरून एक राजकीय राजकीय जे काही समीकरण आहे त्याच्यामध्ये सर्व घटकांचा समावेश त्यांच्या नेतृत्वाखाली मुलगा आहे मुलगा मुला पक्ष हा हा राजकीय आता विषयच नाही हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे सगळेच आमच्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग होता त्याच्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते त्याच्यामुळे पोचणं शक्य होतं नंतर जो डिले होत गेला आता काल संध्याकाळीच मी फ्युनरलला चाले असते मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले मी आधीच येणार होते मग ते पण त्यांचे काही रिच्युअल्स चालले होते म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या म्हणून मी आज नाही तर मी सकाळी चाल येणार होते पण खूप दुर्दैवी आणि मला अजूनही खरं वाटत नाही हे वय पण नाही सो यंग जिमतेम साठ वर्षाचे पण जिमतेम आहेत ते त्याच्यामुळे खूप यंग खूप मोठा लॉस एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांसाठी त्यांचं काम पुरे ने जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवरच आहे त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी मग त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल किंवा आय टी पार्क असेल त्यांच्या नावाने आपण सगळे मिळून एकत्र काहीतरी करूया इथे पण मला वाटतं अजून त्या शॉकमधूनच बाहेर नाही पडलं म्हणजे अजूनही विश्वास बसत नाही हो की ते आपल्यात नाही मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते उभं म्हणजे सगळं असं वाटतंय की जे जणू काय कालच झालं आणि अजूनही वाटतंय की हे खरं आहे काही निरोप आमच्या सगळ्यांच्या वतीनेच त्यांच्या मुलाशी पण फोन करून साहेबांचं अरे आमच्या अर्थातच कुटुंबाचा अतिशय महत्वाचा हा काय आमचे आए। आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं रिशन पर्सनल रिलेशनशिप आहे त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच लागेल महेशांनाचं एक स्वप्न होत